शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण soybean पिकाला दरवर्षी 20-20-0-13 ह्या खताचा वापर करता का? तर त्यामध्ये थांबा, कारण 20-20-0-13 मध्ये पोटॅश आपल्या पिकाला पहिली गोष्ट बिलकुल मिळत नाही आणि जे की soybean पिकासाठी गरजेचं असतं. राहिली दुसरी गोष्ट, आपल्या soybean पिकासाठी सर्वात जास्त ज्या अन्नद्रव्याची गरज असते ते म्हणजे की फॉस्फरस. हे फॉस्फरस सुद्धा आपल्याला 20-20-0-13 मध्ये कमी पाहायला मिळतं आणि नत्र याच्यामध्ये जास्त आहे, जे की आपल्या soybean पिकाला नको असतं. तर हे जर खत देत असाल तर तुम्हाला जास्त त्यामध्ये नुकसान होऊ शकतं. तर याच्याऐवजी कोणते खतं द्यायचे आहे हेच त्यामध्ये समजून घेऊया. सगळ्यात जे चांगलं खत आहे ते म्हणजे की 14-35-14 ह्या खताचा या ठिकाणी तुम्ही वापर करू शकता, कारण soybean पिकाला जेवढं नत्र पाहिजे तेवढं कमी प्रमाणामध्ये याच्यात नत्र आहे. soybean पिकाला फॉस्फरस जास्त पाहिजे, 14-35 मध्ये 35% फॉस्फरस आहे आणि याच्यामध्ये पोटॅश सुद्धा येतं, तर याचा वापर करू शकता. हे वापरत असताना एक एकरसाठी एक बॅग वापरा, यासोबत बेन सल्फचा वापर करा जेणेकरून soybean पिकाला सल्फर मिळलं जाईल. असे दोन्ही एकत्र दिलं तरी पण त्यामध्ये चालेल. एक दुसरा जो ऑप्शन आहे तो म्हणजे की TSP म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. आपण पहिल्यांदा सिंगल सुपर फॉस्फेट वापरत होतो, पण आता ट्रिपल सुपर फॉस्फेट सुद्धा त्यामध्ये निघालेला आहे. याची त्यामध्ये एक बॅग वापरा, यासोबत युरिया 15 किलो आणि पोटॅश 15 किलो असं सुद्धा कमी खर्चामध्ये जर द्यायचं असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही soybean पिकाला खत व्यवस्थापन त्यामध्ये करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही सांगितले दोन ऑप्शन आहे, तर दोन्हीपैकी कोणत्या एकाचा वापर करा, निश्चित तुमच्या soybean पिकाला जास्त फायदा झालेला दिसून येईल 20-20-0-13च्या तुलनेमध्ये.